वीज ग्राहकांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्यातील वीज ग्राहकांसाठी वीज दर ठरविण्यासाठी महावितरणने दाखल केलेल्या याचिकेवर महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाने निर्णय दिला आहे. घरगुती, औद्योगिक आणि व्यावसायिक अशा सर्व ग्राहकांच्या वीज दरात आगामी पाचही वर्षात कपात करण्याचा आदेश दिला आहे. राज्याच्या इतिहासात प्रथमच वीज दरात कपातीचा प्रस्ताव महावितरणकडून सादर झाला आणि आयोगाने आगामी पाचही वर्षात वीज दर कमी करण्याचा आदेश दिला आहे. स्मार्ट मीटर असलेल्या घरगुती ग्राहकांना दिवसा वीज वापरासाठी दहा टक्के अतिरिक्त टीओडी सवलत आणि सौर ऊर्जा निर्मिती करणाऱ्या घरगुती ग्राहकांना प्रोत्साहन ही या आदेशाची वैशिष्ट्ये आहेत. राज्य सरकारने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरू केल्यामुळे साडेसात एच पी पर्यंतचे पंप असलेल्या राज्यातील पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज मिळत आहे. वीज दर कमी करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट ओ ही महत्त्वाकांक्षी योजना उपयुक्त ठरत आहे. शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी अंमलात येणाऱ्या या योजनेत विकेंद्रित स्वरूपात सौर ऊर्जेद्वारे वीज तयार करून त्यावर पंप चालविण्यात येणार आहे. या योजनेची क्षमता सोळा हजार मेगावॉट इतकी असेल व त्या माध्यमातून सरासरी तीन रुपये प्रति युनिट इतक्या कमी दराने वीज उपलब्ध होणार आहे. डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत योजना पूर्ण होणे अपेक्षित आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी वीज ग्राहकांसाठी ही आनंदाची बातमी दिली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर केलेल्या एका पोस्टमध्ये मुख्यमंत्र्यांनी पहिल्या वर्षी दहा टक्के आणि टप्प्याटप्प्याने कपात करत पाच वर्षात सव्वीस टक्के वीज दर कमी होणार असल्याची माहिती दिली आहे. महावितरण विभागाच्या याचिकेवर यासंबंधीचा निर्णय वीज नियामक आयोगाने दिल्याचं फडणवीसांनी सांगितलं. इतिहासात प्रथमच वीज दर कमी करण्यासाठी याचिका करण्यात आली. याचा घरगुती, औद्योगिक आणि व्यावसायिक वीज ग्राहकांना लाभ होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. साधारणतः पूर्वीचा काळ पाहिला तर दहा टक्के वीज दरवाढीच्या याचिका सादर व्हायच्या, पण राज्याच्या इतिहासात प्रथमच महावितरणने वीज दर कमी करण्यासाठी याचिका केली. त्यावरच हा आदेश एम ई आर सीने दिला. या आदेशाचा लाभ घरगुती ग्राहक, औद्योगिक ग्राहक आणि व्यावसायिक ग्राहक अशा तिन्ही वर्गवारीत होणार आहे. राज्यात शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापरणाऱ्यांचे प्रमाण सत्तर टक्के आहे. त्यांच्यासाठी दहा टक्के इतके सर्वाधिक दर कमी होतील, असंही फडणवीसांनी सांगितलं. आमच्या बळीराजाला दिवसा आणि रात्रीचा वीज पुरवठा होण्यासाठी मुख्यमंत्री सौर ऊर्जा वाहिनी योजना टू पॉईंट ओ चे काम युद्धपातळीवर सुरू आहे. सोबतच आगामी काळात वीज खरेदी करारांमध्ये हरित ऊर्जेवर मोठ्या प्रमाणात भर दिल्यामुळे वीज खरेदी खर्चात बचत होणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
मला सांगताना अत्यंत आनंद आहे की महावितरण कंपनीच्या वतीनं दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस असा पाच वर्षाचा long term tariff petition M E R सीमध्ये दाखल केली होती. या पिटिशनला एम ई आर सीने मान्यता दिली आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा या पाच वर्षामध्ये दरवर्षी विजेचे दर हे कमी करण्याचा निर्णय हा आपण घेतलेला आहे, महावितरणने घेतलेला आहे. त्यामुळे पूर्वी आपण जर गेले वीस वर्ष बघितलं तर साधारणपणे दरवर्षी विजेचे दर <clears throat> नऊ टक्के ते दहा टक्के वाढलेले आहेत, पण आता तेच दर कमी आपण करतो. आपल्याला उदाहरण सांगायचं झालं तर औद्योगिक दर जे आहेत हे आजचा दर आहे दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे आणि पाच वर्षात तो दर <clears throat> वाढायच्या ऐवजी दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैशावरनं नऊ रुपये सत्त्याण्णव पैशापर्यंत खाली येणार आहे. हा जर गेल्या वीस वर्षाच्या दरवाढीचा कल बघितला तर दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैशाचा पंधरा रुपये सत्याहत्तर पैसे व्हायला पाहिजे होता, तो नऊ रुपये सत्त्याण्णव पैसे होतोय. त्यामुळे आता उद्योगाला पुढच्या पाच वर्षामध्ये दर वाढ नाही तर दर कमी होणार अशा प्रकारची पिटिशन आता मान्य झालेली आहे. कमर्शियल व्यापारिक दर जो होता हा सोळा रुपये सत्त्याण्णव पैसे आपला दर होता, तो दोन हजार तीस साली झाला असता सोळा रुपये सत्त्याण्णव पैशावरनं तेवीस रुपये एक्क्याण्णव पैसे, पण त्याऐवजी तो सोळा रुपये सत्त्याण्णव पैशावरनं पंधरा रुपये सत्याऐंशी पैशाला खाली जाणार आहे. म्हणजे पुढचे पाच वर्ष दर न वाढता व्यापारिक दरही कमी होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात मोठी दरवाढ ही आपण घरगुती वापराकरता दिली आहे आणि विशेषतः आपले जे सत्तर टक्के ग्राहक आहेत या ग्राहकांना सव्वीस टक्के दरवाढ ही पुढच्या पाच वर्षामध्ये आपण देतोय. आज त्यांचा दर आठ रुपये चौदा पैसे आहे, याच वर्षी तो दहा टक्क्याने कमी होईल आणि पाच वर्षामध्ये आठ रुपये चौदा पैशावरनं तो सहा रुपयावर येणार आहे. जर का आपला वीस वर्षाचा वाढीचा कल आपण बघितला तर या सत्तर टक्के घरगुती ग्राहकांना आठ रुपये चौदा पैशाची वीज हे अकरा रुपये बत्तीस पैशाला पडायला पाहिजे होती, ती अकरा रुपये बत्तीस पैशाच्या ऐवजी केवळ सहा रुपयाला या ठिकाणी पडणार आहे. त्यामुळे एक मोठा दिलासा हा मिळालेला आहे. विशेषतः छोट्या ग्राहकांकरता आम्ही सांगितलं होतं, आमच्या जाहीरनाम्यातही सांगितलं होतं की त्यांचं वीज दर आम्ही कमी करू, त्याप्रमाणे हे वीज दर आम्ही कमी केलेले आहेत. एवढंच नाही तर डेटा सेंटर जे आहेत यांच्याकरताही आपण वेगवेगळे इन्सेंटिव्ह जे दिले त्या इन्सेंटिव्हमुळे त्यांना केवळ सहा रुपये साठ पैशाची वीज ही त्या ठिकाणी मिळणार आहे. एकूणच उद्योगाकरता, व्यापाराकरता आणि घरगुती करता पहिल्यांदाच आपण नव्याने हे वीज दर देऊन एक मोठी सूट आपल्या ग्राहकांना देण्यात यशस्वी झालेलो आहे.
थोड्या वेळापूर्वी कामकाज समितीची बैठक सुद्धा समाप्त झाली आणि अधिवेशनाच्या संदर्भात तारीख सुद्धा निश्चित करण्यात आली. काय सांगाल?
तीन आठवड्याचं कामकाज निश्चित करण्यात आलेलं आहे.